महाशिवरात्री शिवकृपेने मिळणार वैभव, करा हे उपाय. श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री ही यंदा 26 फेब्रुवारी या तारखेला साजरी होणार आहे. सर्व शिवभक्त या दिवशी उपवास व्रत करतात. भोलेनाथांची आपल्यावर सदैव कृपा राहावी यासाठी महादेव मंदिरात जाऊन मनोभावे पूजा करतात. जर तुमच्यावर महादेवाची सदैव कृपा राहावी असे तुम्हाला वाटत असेल, आपल्या मनोकामना या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, मनाची इच्छा ही लवकर फलित व्हावी यासाठी या महाशिवरात्रीला हे उपाय नक्की करा. कार्यातील अडीअडचणी या दूर होतील, आर्थिक प्रगती होईल आणि तुमच्या मनोकामना या लवकरच पूर्ण होतील. या व्यतिरिक्त आपल्यावरील सर्व संकटे हे देखील दूर होतील या उपायांनी. तर कोणते आहेत हे उपाय जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. नंबर 1, आर्थिक संकट दूर होण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत. हा उपाय केल्यास तुम्हाला अचानक धनप्राप्ती होईल, तुमच्या आर्थिक समस्या या सुटतील, भोलेनाथांची आपल्यावर सदैव कृपा राहील. नंबर 2, जर घरातील एखादी व्यक्ती ही सतत आजारी पडत असेल किंवा एखादी व्यक्ती ही आजाराने त्रस्त झालेली असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करावा. शिवमंदिरात जाऊन अक्षता म्हणजेच तांदूळ आणि साखर ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. हा उपाय करताना ओम नमः शिवाय हा जपही करत राहा आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल त्या व्यक्तीच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा. भोलेनाथांसमोर गाईच्या तुपाचा दीपही प्रज्वलित करा. लवकरच त्या व्यक्तीवरील सर्व संकटे हे दूर होतील. नंबर 3, घरातील एखाद्या व्यक्तीचे लग्न जुळवण्यासाठी खूप अडथळे येत असतील तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. शिवमंदिरात जाऊन पिंडीवर केशरयुक्त दूध अर्पण करावे. हा उपाय केल्यास विवाहातील अडीअडचणी या दूर होतील आणि लवकरच त्या व्यक्तीचा विवाह हा देखील जुळून येईल व त्या व्यक्तीला मनासारखा जोडीदार मिळेल. नंबर 4, नोकरी संदर्भात जर तुम्हाला सतत अडथळे निर्माण होत असतील, मनासारखी योग्य नोकरी मिळत नसेल तर महाशिवरात्रीला हा उपाय नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन चांदीच्या भांड्यामध्ये चांदीचे नाणे ठेवून त्यामध्ये जल टाकून ते महादेवाची पिंडीवर अर्पण करावे. भोलेनाथांना पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करा आणि दीपही प्रज्वलित करा. तुमच्या करिअरमधील, तुमच्या व्यवसायातील, नोकरीतील सर्व अडीअडचणी या दूर होतील आणि तुमची सतत प्रगती होत राहील या एका उपायाने. नंबर 5, घरामध्ये सुख समृद्धी आणि वैभव टिकून राहण्यासाठी भोलेनाथांची आपल्यावर सदैव कृपा राहावी यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाची 21 पाने घेऊन त्यावर चंदनाच्या काडीने किंवा चंदनाने ओम नमः शिवाय लिहून पिंडीवर अर्पण करावीत. तुमच्या मनाची इच्छा ही त्वरित पूर्ण होईल. घरात सुख समृद्धी वैभव देखील नांदेल. नंबर 6. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कायम सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि पार्वती माता यांची मनोभावे सेवा करावी, पूजा करावी, रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. बेलपत्र पिंडीवर अर्पण करावी, दीप प्रज्वलित करावा. यामुळे कायम आपल्यावर महादेवाची कृपा राहील. वैवाहिक जीवन हे सुखी समाधानी राहील. नंबर 7. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करावे. यामुळे भोलेनाथांची सदैव आपल्यावर कृपा राहते. जागरण करतेवेळी शिवविवाह कथा, शिवसहस्रनाम अथवा शिवपुराण यांचे तुम्ही पठण करू शकतात. या दिवशी शिवमंदिरात 11 दिवे देखील प्रज्वलित करावेत. दिवे प्रज्वलित करताना ओम नमः शिवाय हा जपही मनातल्या मनात बोलावा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील या उपायांनी. श्री स्वामी समर्थ.